गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
ओला दुष्काळ जाहीर, संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा समावेश, शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी, नाफेड खरेदी केंद्र सुरू, ज्वारीची खरेदी, शे- सोयाबीनला हमी भाव, कापसाला हमी भाव, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, ओला दुष्काळ संपूर्ण जिल्हा जाहीर. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? कर्जमाफी आमच्या हक्काची. अरे या जुलमी सरकारचं करायचं काय?
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
ही काही ठिकाणी तालुके जे आहे हे दुष्काळ जाहीर झालेले नाही, काय भूमिका आपली?
खरं म्हणजे नऊ तारखेचा कालचा जी आर शासनाने काढला आणि जळगाव जिल्ह्यातला शेतकरी गर्भगळीत झाला. पंधरापैकी फक्त चार तालुके घेतले, अकरा तालुके त्या ठिकाणी वगळण्यात आले. जळगाव जिल्ह्यात संपूर्ण शेतकरी या ठिकाणी कोसळलेला आहे, ढाय मोकलून रडतोय. कापूस संपलेला आहे, मका संपलेला आहे, केळीला सुद्धा खोडाला त्या ठिकाणी पांढरे कोंब आलेले आहेत, संपूर्ण सोयाबीन संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त चार तालुके घेऊन या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा या सरकारने केलेली आहे. येत्या दोन दिवसाच्या आत जर यांनी ते पूर्ण राहिलेले अकरा तालुके जाहीर केले नाही तर या मंत्र्यांना जिल्हाबंदी, सरकारच्या प्रत्येक प्रतिनिधीला जिल्हाबंदी, असं ठोस आंदोलन महाविकास आघाडीच्या तर्फे या जळगाव जिल्ह्यामध्ये होईल. दिवाळीसुद्धा करायची की नाही करायची अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आहे, आम्ही शेतकऱ्यांसमोर आहेत आणि हा जनाक्रोश या ठिकाणी सरकारला जर कळत नसेल तर यातून होणाऱ्या नुकसानी सरकार जबाबदार राहील. तात्काळ त्यांनी उर्वरित अकरा तालुके सुद्धा ओल्या दुष्काळात जाहीर करावे.
हा थेट आव्हान आहे का आपल्या वतीनं?
थेट आव्हान आहे. शेतकऱ्यांच्या भावना आहेत. शेतकरी प्रतिनिधींचे कालपासून फोन चालू झाले. शेतकरी या ठिकाणी म्हणताय आम्ही येतोय. आम्ही म्हटलं आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आघाडीच्या वतीने देतो. या दोन दिवसात जर निर्णय झाला नाही तर या जळगाव जिल्ह्यामध्ये चारही मंत्र्यांना जिल्हाबंदी या ठिकाणी आमचा निर्णय फायनल आहे.
कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, अरे कर्जमाफी आमच्या हक्काची, महाविकास आघाडीचा, शेतकरी एकजुटीचा.